ए बच्चा कुठं आहे? आ <laughs> गाईज, गाड्या सुटल्या आता सेमीच्या. गाईज, नक्कीच टाकत लावलं आता. गाईज बघा, कपडे घालायला घेतले तर कसा लारायला लागला. <laughs> हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग गाडीतून स्टार्ट केलेला आहे. अरे बाबू उठतंय बसतंय उठतंय बसतंय उठतंय. बऱ्याच दिवसांची ब्लॉग आजचा येतोय, कारण की माझा यूट्यूबचा प्रॉब्लेम झाला. 3 महिना आता बंद झाला, बंद बंद केला म्हणजे, पण मी व्हिडिओ टाकू शकतोय, पण ॲक्च्युली मला टाईम पण जास्त भेटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला टाईम नाही भेटत. मग ती येईल कुशी ब्लॉग. आता आज टाईम काढलाय, बाबूला सोबत घेतलाय आणि सकाळीच कुशू गेलाय स्कूलला. हा अंड्यान बोलते, पण त्याला बोलायचं अड्ड्यान. <laughs> शर्तीना जावाची, ववल्या विल्याच्या अड्ड्यान जावाची सवय आहे ना. नाही रे का आल्या? हा बघूया आता. मग 2-3 फेऱ्या असं म्हणजे ब्लॉग चालू केलेला पण आहे, पण नंतर तो कंटिन्यू ब्लॉग झाला नाही, त्याच्यामुळे ते सगळ्या व्हिडिओ डिलीट केल्या, तो ब्लॉगच नाही टाकला मग, कारण की शॉर्ट 2-3 मिनिटाचा ब्लॉग तो का ब्लॉग झाला तो. आणि चला आता बाबूला घेतला आणि चाललोय आता मस्त की मठावर स्वामी समर्थांच्या मानगरला चाललोय आता पाय पडायला. केतनला पण घेऊ घरात असला तर, नाही तर मग दोघंच जाऊ बाबूंना मी. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भरपूर दिवसांची आहे, भरपूर म्हणजे तरी पण 15 दिवसांची असेलच माझ्या अंदाजात. जायच्या <laughs> आता केतन बाईला उचललाय घरशी. कुठं चाललो रे आपण?
पुष्पकनगरला.
<laughs> पहिले स्वामी समर्थांच्या इथं पाय पुरवणे उचल मानगरला मठावर. ओके. याने टोंडान काय घातलाय? अंडा विंडा नाही ना? अंडा असला तर नेणार नाही तुला गारींची. सकाळ सकाळ काय खाते काय माहित, माझ्या अंघोळ व्हायच्या आधी त्यांची पोटा भरलेली असतात. गायला तर मानगरचा रोड बघा, लय बेकार अवस्था झाली. आज आलो असेल कुशीचा डोका फुटला नाही त्या हल्दीन, तिथपासून आज आलो असेल. गाईस पोहोचलो आता मंदिराजवळ, पण याने काय खालाय ते बघायचं आहे. बघू आकर आकर काय त्या हा चुरा केला साल्या तरी खातस तू बाहेर तूक बच्चा बघ बोलतो, देव आहे तो आपला.
काय ते?
गाय काय गायला दूध दूध पिताने असते त्याला बच्चा बघ बोलतो.
काय?
तुकी कर बाप्पा चालू ना, बाप्पा कान कापेन तुझ्या. मग खा पटापट खा. हा.
गाय भरपूर पाऊस पडतोय. आता मंदिराच्या या साईडला आले. बाबू काय खालास? ए बाबू काय खालास? बाबू पाया पडतोय. हा <laughs> बाबू बच्चा कुठं आहे? ए ए बच्चा कुठं आहे? आ <laughs> चल मग जवळशी बघ, चल जवळशी बघ, चल चल पहिले आजची पाय पडून येऊ, चल पाय पडून येऊ चल. स्वामी समर्थ महाराज की जय. गाय जो का हर्षूचा बच्चा नाही र, तुझा बच्चा आहे ना? हा <laughs> चालेल आता पाय पर जा. काय पाय पर चल. कसला एकदम भारी वाटते बघायला. आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा बनवलाय. आता पावसाचे तर अजून भारी वाटते बघायला. आणि शिबिर पण आहे इकडे, शिबिर रक्तदान, रक्तदान शिबिर. बबल्या द्यायचा आहे का? हा दारू बिल्या नाही जमत. <laughs> काय मस्त पाय वगैरे पडून निघलो आणि 2-3 लाडू खाल्ला. हे आणला आणि एक आणला. याला लाडू आवडला, पाच सोबतच घेतला. पहिला चावा मारला ना तिथं ठेवला, परत नंतर एक सोबतच घेतला. अरे आम्हाला चालला काय झाला? काय स्कूल मध्ये आलो तो याला नाही आला. काय बोललास? हा लढतस तू बाबू, तू जाशील का नाही स्कूलला? हा
नाव सांग तुझं फटाफट. नाव काय?
ये बस स्कूल मध्ये गेला होता, लढत होता.
नाव काय थांब, नाव सांगते बघ. नाव काय? नाव काय? नाव काय ना शालेंशी करून सांग. नाव, नाव सांग फटाफट.
<laughs> त्याला मजा होईन भाई, शाळेंची कारला असतं.
नाव सांग फटाफट. नाव काय
ए नाव सांग, नाव भिलाय तो.
तुझं? नाव काय?
<laughs> भिलाय.
नाव सांग तुझं, नाव सांग. मग तू त्यांचा पहिला आहे हो. पहिला जाऊन यावं जावं आपल्याला ना यांचे. नाव सांग फटाफट, नाव सांग, नाव सांग.
तू बोल, आमचं पण आहेत बोल, 2 बैल आहेत बोल.
काय बाबा
तो बोल लढते बाबू, तू जाशील? हा नाही <laughs> बाबूची आधीच फाटली.
झोप.
चला
नाव सांगायचं.
<laughs> जायच्या घरी, भूक लागली तुला? हा का, चल मग. जेवायला आलास ना घरा मालीन तुला आता. जेवायला काय बनवलंय बाबू?
बटाटना जंबाट भाजी, वाटाणा भाजी. काय तुझा काय चाललाय? हा बघू काय चाललंय तुझा. कुठं आतलं पोच आहे? इथे हात पोचवायचा आहे बाबूला. तो जेवायला आलास ना घरी, जेव चल, नाही तर मग पक्का मारीन तुला. बघ चल. आलं तुझ्या पक्का मारीन. काय आता जेवायला घेतलाय भात आणि भाजी आणि शर्ती बघते मस्त की आताचा अड्डा आहे. आता चिखल टेजा आणि मेहरबान आपला नवपाड्याचा काना शेट यांचा आताच गटपात झालाय का तो आता आहे तर गट 23 गट. गाय आता मस्त जेवण वगैरे झालं आणि आता बच्चाची गाडी मांडली. बच्चा पण घाटावर गेलाय. ब्लॉग बंद होता आता 10-12 दिवस तेव्हाच ब्लॉग बच्चा गेलेला आहे घाटावर. आणि आदातनं एक बैल असा गट आहेत. बघूया आता मांडली 28 नंबर आदात. सुटली सुटली गायच बच्चाच्या अंतरान बसली गाडी, अंतरान बसली, लय वाईट पळालाय. आहे आता शर्ती बघून मस्त खाली वगैरे आलो. केतन बाईला घेतला आणि गाडीची विलायमेंट करायला आलो. आता पळस्पा पाठवलं डायरेक्ट. मग इकडे पण आलो आणि आताच चालू केला. आम्ही तर बघत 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 आलो कुठं दुकान आहे, दुकान गवत नव्हता. चाललो आता आतमध्ये. गाय चाललो आता आम्ही घरी. अलाइनमेंट नाही झाली आमची, कारण की आमचा प्रॉब्लेम आहे तो स्टेअरिंगचा आहे. मला वाटलं अलाइनमेंटचा प्रॉब्लेम आहे म्हणून मग आम्ही चाललो आता घरी. स्टेअरिंगला लय खर्च आहे, परत एकदा खर्च. मस्त पाऊस पडत होता, जाम लय पाऊस पडत होता. आता जरा हायवेला मस्त मोकळा मोकळा आहे. काय झालं होता घरी, आता मस्त जरा आराम करतो. गाय आता सेमी मांडली, सेमी. गायच गाड्या सुटल्या आता सेमीच्या. 2 नंबर तासा नाही गाडी, गाडी तर पुढंच आहे. थोडक्यात गाडी गेली, सुट्टीला थोडी बाजूला झाली म्हणून गाडी गेली.
काला बैल कुठला त्याची त्याची गाडी लागली. पण पहिलेच अड्ड्याला बच्चाने धमक दाखवली. बाकी गाडी आता पण बैल बोलते जाम, लय बेकार बोलते. सुट्टी पहिले राऊंड लागून गाडीला एक नंबर पळाला बच्चा. आता पण बैल पळाला, पण थोडा सुट्टीला हे झाला, त्याच्यामुळं लफडा झाला ह्यो. एकदम बैल एक नंबरच पळाला. विजेता झाला, त्याला अभिनंदन. काला बैल आहे, तेवढा ओळखत नाही कोणाचा आहे, विजेता झाला आहे. गायला तर मस्त आराम करतोय, कंटाळा आलाय आता. मस्त सेमी पास झाली असती तर पहिलेच अड्ड्याला बैल जाऊन फायनलला राहिला असता, बरा वाटला असता. पण ते बॅड लक आता थोडक्यात थोडक्यात झाला फक्त. पण ते आदातच आहे बोलल्यावर आपला बैल समजा काय झालेला आहे, पण आदातमध्ये बैल तेवढा तर बैलाशी ते लेवल तर नाही धरू शकत. आदात सगळं आदात एक आदात एक बैल असा आहे बोलल्यावर होते. जाऊ दे. नंतरच्या अड्ड्यात आता मजा येईल. नंतर बैला तर चांगलाच असेल बैल बैल बच्चाशी. बघूया आता. आता मस्त आराम करते थोडं. काय आता मस्त फ्रेश वगैरे झालो. आणि इकडे जेवणाची तयारी आहे, जेवणाची. इकडे सोयाबीनची भाजी बनवत लावली. आणि बाहेर पाऊस पडते जाम. अरे बापरे, भरपूर पाऊस आहे आज. आज भरपूर पाऊस आहे. येऊन नुसता चिकटाला येतो साला, कपडा नाही घातलं साल्याने. <laughs> आणि दादाला डीमार्टला जायचा होता ना, घरांचीच गायब आहे. तर मी मस्त फ्रेश वगैरे झालोय, तर भाई गायब. मॅच चालू झाल्यावर मी आणणार नाही तर घरांची. नाही रे बापू. <laughs> या आजी मस्त मजा करतो. आ चावला चालला गाडीचा बघला बघा आपला मस्त सेट. एकाला तरी पुरं गाडी लावली आहे. काय जे बनवतो आता मस्त उपासाला.
हा.
काय बघा भाजी आणि हे आपले
अभ्यास नाही करत.
चिली चिजी नगेट्स बनवतो आता मस्त एक मिक्स. हे कसली रे आहे?
सोयाबीन.
हा,
सोयाबीनची भाजी.
काही नगेट्स टाकत लावलं आता. अरे बापरे. <laughs> गॅस स्लो ठेवायला लागला. ती काटल्यानंतर ना गॅस 3-4 महिन्यापूर्वीचा आहे. बरफ झाला ते नगेट्सचा.
चिकन राहतील ना ते
चिकन नाही,
काढून ठेवतो ना तो बाबा.
व्हेज आहेत व्हेज. गाय बघा कपडे घालायला घेतले तर कसा लढायला लागला. <laughs> कपडे घातला तेव्हा कसा बॉम्ब लागला. हे रे आता बघ कसा लढते बघ कशा. <laughs> इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हे बघ काय बघ माकली बघ अशी.
आपले नगेट्स व्हायला आलेत. काय बघा झालं ना ते काढलेत मी, आणि अजून हे काढायचे बाकी आहेत. टाइम लागते त्यांना भावाला. गाय एक टेस्ट करून बघते ते कसा लागतोय. गरम गरम आहे, गरम गरम लागते. जास्त शिजला, खराबला आहे. हे बरोबर झालं ना आता. टेस्टच नाही समजते. हे बरोबर आहे. अजून हे बाकी आहेत, हे थोड्या वेळ जवळ हेच खाऊन घेतो. मॅच बघताना मॅच अजून चालू नाही झाली. हे घेतो का?
जा खाऊ का जा.
हा
खाऊ का जा जा
तो कुठं आहे?
विशाल जा. जा ना अभ्यास चाललाय ना कशाला मग
ये रे चला घे.
टेंशन मत लीजिए, जब मैडम खड़े होते हैं तो फिर वहां तीन खड़े होते हैं।
खाऊन
विराट कोहली की बात करते हैं, एक अलग रूप में हमने देखा। अंबाती ओपन करने आए और
लय भारी माझ्या कर.
नंबर 3 पे खेलते हुए
चीजी आहे तर चीजी म्हणून भारी लागतं.
ग्रेटनेस की एक निशानी होती है। आप प्रिपेयर कैसे करते हैं, सेमीफाइनल की तैयारी कैसी विराट कोहली?
गाय आता जेवायला घेतलाय, या खाल्ला आणि आता मस्त जेवून घेतो. जरासं ठेवलं नंतरला. अरे काय रे <laughs> काय बोलतान ते, काय बोलतान? <laughs> जोरान बोल. अरे ए अरे यो मागे. काय बाबू?
India my friend
India is brain.
poem खतम.
ऑस्ट्रेलिया सारखी भाषा बोल.
बच्चा पाजला.
बाबू, तू बोल, जोरा बोल. काय?
बोचीच्या ग ग ग.
काल्या,
कमजोर भी हो गया यार, खचरों के रफ्तार वाले वही बेहतर है भैया।
ए काल्या,
वो कमजोर भी मुझे अभी भी याद है, जब मैं कमजोरी की बात करता हूँ, वर्ल्ड कप पे सेमीफाइनल में सनी भाई वाज ह्यूज।
ए काल्या.
उस साइकोलॉजिकल एडवांटेज की भी बात है, वो बड़ा प्लेयर है, उसके कारनामों की भी बात है। जब आएगा तो समंदर की तरह वापस आएगा। ज्वार।
गाईज, भाई बघा कसा अभ्यास करतोय. अरे बाबा, ताट मान करून अभ्यास करतोय. अरे भाई, काय अभ्यास करतोय?
मतलब एज अ बॉलर अगर कोई भी बैट्समैन अगर फील्ड पे खेलेगा।
कोण आहे? यो यो भाई, यो भाई. ए, काय अभ्यास करत? ए, अभ्यास काय करत? अरे बाबा,
चल चल तुझा पटापट.
अरे तोंडान काय आहे? आकर आ आ अब आकर. पप्पी घे दादाचे.
चल पटापट पावलं.
हे दादाचे पाग आहे.
हा हा हा.
हे दादाचे पाग आहे.
उचली उचल.
काल्या.
पावलं नाही निसता.
ए ए ए, ए महाराजा नाही.
तू त्याचा तो बरोबर करते, तुझा तू कर.
तू पाग आहे त्याचे. अरे ए बाई, याला काय बोलशील?
कुसुटे.
दादाला काय बोलशील?
नको घेऊ त्याचे पाठ कुशा मारी ना मग.
अरे अरे बाबा, तो पिताला ना तुला मारी.
तुझा तो अभ्यास कर, मला दाखव. चल, ए काढ, ए ए बी काढ, ए बी सी डी.
नहीं है बैट्समैन के लिए कि जो भी कोई बात कर रहा था कि विकेट पे बॉल थोड़ा लो रहेगा, लेकिन अगर आप फ्लोर की हिट कर सकते हैं यहाँ पे तो ऊपर नीचे उछाल है,
बाबू, ए बाबू, दादा मार खाणार आता.
थोड़ा सा संभल के खेलना पड़ेगा। बाउंस के अकॉर्डिंग उन्हें अपना टारगेट सेट करना पड़ेगा। और बहुत इंपॉर्टेंट चीज जो मुझे लगती है यहाँ पे कि आने वाले बैट्समैन के साथ आप कम्युनिकेट कीजिए कि इस विकेट पे अच्छा स्कोर क्या हो।
रांडुल्यासारखं करू नको.
और अगर ऐसी पिच पे कोई सेट है तो वो दूसरे के ऊपर काम ना छोड़ के आए, क्योंकि जब आप सेट हो तो आप जो काम कर सकते हो
राजण्याची गाठी चल बस लवकर.
<laughs> काय झालं तुझा?
वो नया बल्लेबाज
<laughs>
तू फक्त इंग्लिशच अभ्यास केलास तुम्ही.
शायद समय लेगा, वो समय आप इस फॉर्मेट में ज्यादा बर्बाद कर नहीं सकते हो।
त्या दिवशी तो सायन्सचा पण लिहिला, त्या टीचरही फोन केला, बोलते सायन्सचा अर्धा क्वेश्चन लिहिलं नाही.
बहुत ही छोटी में गोपाल
का नाही लिहिलं? तू काय बोलला? शाळेत लिहिलं ना म्हणा.
बल्ले अच्छा खेले थे
ए ए छातिया.
ये खिलाड़ी हैं तूफान लेके आए
काय बोलला सांग,
<laughs>
थे एलेक्स हेल और बटलर ने।
लिहून काढ.
गाय आता मस्त मजा मस्ती करून झालेली आहे. आणि आता मॅच बघायला खाली पण गेलो होतो ऑफिसला. तिथं गेलं मला आठवणच नाही का मी ब्लॉग बनवते आज दिवसभर. रोजचेच सारखा सारखा केला म्हणून ब्लॉग तर तिथला बघलाच बनवलाच नाही. वरती आल्यावर ब्लॉग इन करायची आठवण इथं मला आठवण आली म्हणा का ब्लॉग तिथं बनवलाच नाही. तिथं मस्त आम्ही पावभाजी आणलेली, आईस्क्रीम आणलेली, ऑनलाईन मागवलेली मस्त की मॅच बघता होता खाली. आणि आता इथं मोबाईलवर मॅच बघते कारण की टीव्हीला नाही दिसत, हॉटस्टारला चालत नाही, कधी प्रॉब्लेम झाला आहे. चला आता आजचा ब्लॉग इथे चेंज करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर Subscribe करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.